नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
बापू योगा ग्रुपतर्फे आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शेकडोंच्या संख्येने वेगवेगळ्या स्तरातील व्यक्तींनी भाग घेतला.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
पालघर जिल्ह्यातील बोईसर येथे आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त बापू योगा ग्रुपच्या वतीने योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विविध वयोगटातील नागरिकांनी सहभाग घेत योगाचे महत्त्व जाणून घेतले व ध्यानाचे सत्र पूर्ण केले व विविध योगासने, प्राणायाम. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सूर्यनमस्काराने सुरुवात करण्यात आली. प्रशिक्षकांनी योगाचे तंत्र, श्वासोच्छवासाची पद्धत व त्याचे आरोग्यावर होणारे फायदे याविषयी माहिती दिली. उपस्थितांनी संकल्प केला की रोजच्या जीवनात नियमित योगाचा समावेश करून आरोग्य सुधारण्यासाठी प्रयत्न करणार. या कार्यक्रमात बापू योगा ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांसह बोईसर परिसरातील स्थानिक नागरिक तसेच उद्योगपती, डॉक्टर वर्ग, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, पोलीस कर्मचारी, पत्रकार, इंजिनियर, ट्रान्सपोर्ट व्यावसायिक आणि युवकांचा मोठा सहभाग दिसून आला. योग दिनाच्या निमित्ताने आरोग्याची जाणीव निर्माण करणारा हा उपक्रम स्तुत्य ठरला. पहा, यावेळी बापू योगा ग्रुपचे अध्यक्ष आणि उद्योगपती राजेंद्र चव्हाण तसेच लायन्स क्लब ऑफ तारापूरचे माजी अध्यक्ष डॉक्टर सूर्यकांत संखे, लायन्स क्लब ऑफ तारापूरचे माजी अध्यक्ष डॉक्टर सुभाष संखे, विद्यानगर रहिवासी संघाचे चेअरमन मनोहर चुरी, पालघर गुन्हे शाखेचे पोलीस जवान संदीप सूर्यवंशी यांनी योग दिनाबद्दल माहिती देत योगाचे आपल्या दैनंदिन जीवनात काय महत्त्व आहे ते सांगितले.
आप बापू योगा ग्रुप के अध्यक्ष हैं और काफ़ी लोग इस ग्रुप में जुड़े हैं. योगा के बारे में, आज अंतर्राष्ट्रीय योगा दिन है, उस बारे में बताइए.
हमारा बापू का ग्रुप जो है 1996 से, यानी करीबन 30 साल हो गए. तब से हम लोग विद्यानगर में डेली घूमते हैं, योगा करते हैं. हमारे ग्रुप में करीबन करीबन 110 आदमी हैं, जिसका हमने एक ग्रुप बनाया है. हम लोगों ने विद्यानगर प्लांटेशन करते हैं, मेडिकल भी करते हैं, बच्चों की पढ़ाई पे भी हम लोगों ने काफ़ी हो गया, किसी का फीस नहीं भर पाता गरीब लोग, तो हमारा ग्रुप जो है जमा करके पैसे देता है. सुबह आके हम लोग डेली योगा करते हैं यहाँ पे. और इसमें सभी ग्रुप के सभी जात धर्म के लोग जुड़े हुए हैं. कोई डॉक्टर हैं, कोई इंजीनियर हैं, कोई एडवोकेट हैं, नौकरी पेशा वाले हैं, ट्रांसपोर्ट वाले हैं, हर तरफ के, हर बिजनेसमैन, कोई नौकरी वाला है, जुड़े हुए हैं. हम लोग सुबह 7 बजे से लेकर 8 बजे तक योगा करते हैं डेली और सुबह 6 बजे से लेकर 7 बजे तक वॉकिंग करते हैं. जितना जिसकी ताकत है उतना, कोई आधा घंटा करता है, कोई पौना घंटा करता है, कोई घंटा करता है, पर शाम सुबह 7 बजे हमेशा यहाँ पे मिलते हैं हम लोग.
आज 21 जून आंतरराष्ट्रीय योगा दिवस आहे. आपण पेशाने डॉक्टर आहात. हेल्थ हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे आणि आपण इथे बापू योगा ग्रुप या ठिकाणी हजर राहिलात, याबद्दल काय म्हणायचं?
आजचा दिवस फार महत्त्वाचा दिवस आहे, कारण योग ही आपली प्राचीन परंपरा आहे आणि याच्यामध्ये योग म्हणजे फक्त काही व्यायाम करायचे नाही आहेत, पण योग ही एक कला आहे की ज्यामध्ये आपल्याला चांगलं आयुष्य जगण्यासाठी मन स्वास्थ्य, आपलं शारीरिक स्वास्थ्य आणि आपल्या आजूबाजूचा परिसर म्हणजेच निसर्ग. आणि या वर्षीचं घोषवाक्य आहे yoga for one nation and one health. तर त्यामुळे मला वाटतं की आपण सगळ्यांनी आपल्या धरतीमातेकडे आणि आपल्या मानसिक आणि आपल्या शारीरिक स्वास्थ्याकडे लक्ष देण्यासाठी आणि ते सुधारण्यासाठी योग आणि योगाभ्यास करणं अत्यंत जरुरी आहे. आणि आपल्या सर्वांना योग दिवसाच्या शुभेच्छा.
योग दिवसानिमित्ताने आपण इथं आलात, त्याबद्दल काय म्हणायचं?
सर्वप्रथम इथे सगळ्यांनी विद्यानगरला योग दिवसानिमित्त सगळे आले, त्याबद्दल मी सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आणि हे जो ग्रुप आहे योगा ग्रुप, हा नियमितप्रमाणे इथे योगा करत असतो. योगाचे फायदे सगळ्यांना नियमित माहिती झालेले आहेत आणि त्याचा तर फायदा अनुभवही घेतात आहेत की सगळ्यांना बऱ्याचशा प्रकारचे आजार इथे कमी होतात आहे, सगळ्यांचं स्वास्थ्य चांगलं राहतं आहे. योग केल्याने दिवसभर तुम्ही अतिशय उत्साही आणि चांगल्या प्रकारे काम करू शकता. त्याच्या
विद्यानगर असोसिएशनतर्फे मी आज तुम्हाला सगळ्यांना योगा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बनवलं त्यावेळेला ते काही नव्हतं, फक्त हे मैदान होतं आणि ह्या बापू युवा ग्रुपने स्वखर्चाने आमची परमिशन घेतली. फक्त आम्ही त्यांना हो सांगितलं आणि त्यांनी स्वतःच्या खर्चाने हे मोठं स्टेडियम बांधलेलं आहे. आज एवढी वर्ष ही लोक इथे योगा करतात. योगा का महत्व डॉक्टर साहब ने आपको बताया है कि आपके लिए, आपके हेल्थ के लिए अच्छा है, आपका उम्र बढ़ता है. अभी सबसे ज़्यादा बुजुर्ग मुझे लगता है सबसे ज़्यादा उम्र वाला कौन है?
ओ हमारा श्रीराम बडोनी, 73 एज, 73.
कितना कितना है वो? हाँ, 73. और आपको मालूम नहीं होगा, मैं भी 74. हाँ, ये बोलने का वजह यह है कि आपको यकीन नहीं होगा कि मैं 74 अभी हूँ. क्यों? इसका वजह यही है कि हमेशा हम लोग डॉक्टर के साथ जुड़े रहे हैं. रोज़ वॉकिंग में आता है. वॉकिंग ऐसे नहीं है, इन्वायरमेंटल के बारे में हम लोग ने जितना पेड़ लगाया है और अभी भी लगाते चल रहे हैं, कल परसों भी लगाए हैं. ये सामाजिक कार्य करते हैं हम लोग. और आज तक या मेरी उम्र में आप इतने चल के देखो, अभी डॉक्टर इतने चलते हैं, उसके सामने मैं साथ में चलता हूँ. तो ये कहने का मतलब है कि ये योगा करते रहो. आपको हम लोग देखते हैं, रोज़ देखते हैं.
जागतिक योग दिवस, या योग दिवसांच्या निमित्त बापू योगा ग्रुपमधील सर्व सदस्य सहकारी हे योगा दिन साजरा करण्यासाठी सकाळी 6:30 वाजता हजर आहेत.
असा हा योगा दिवस आम्ही दररोज विद्यानगर येथे साजरा करत असतो आणि त्यामुळे आमच्या ग्रुपमधील सर्व सदस्य हेल्दी आहेत. सकाळी फिटनेस, वॉकिंग, त्यानंतर जिम्नॅस्टिक, परत योगा, असं आमचं डे टू डे शेड्यूल असतं. आणि सर्वांना जीवन हे अमूल्य आहे आणि ह्या अमूल्य अमूल्य जीवनाचं रहस्य हे योगामध्ये आहे. तुम्ही दररोज योगा कराल, हे अनमोल जीवन तुमचं हेल्दी होऊन जाईल कोणत्याही व्याधीविना. आणि हे जीवन अमूल्य आपल्याला अबाधित ठेवण्यासाठी योग करणं गरजेचं आहे. सर्वांना माझ्याकडून योगा दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ग्रुप की भारत माता की, भारत माता की.